नमस्कार. लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या 29 सप्टेंबरला रायगड जिल्ह्यात आयोजित करण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे 29 सप्टेंबरला महिलांच्या खात्यामध्ये जमा केले जातील, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. 29 तारखेला काही महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये तर काही महिलांच्या खात्यामध्ये 4,500 रुपये जमा होणार आहेत. असे असताना काही महिलांच्या खात्यात या महिन्यात एकही रुपया जमा होणार नाही. या महिन्यात ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत त्या महिला कोण असणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजनेचा पहिला राज्यस्तरीय कार्यक्रम हा पुण्यात 17 ऑगस्टला पार पडला होता. यावेळी पहिल्या हप्त्यात 1 कोटी 7 लाख महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित करण्यात आला होता. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम 31 ऑगस्टला नागपूरमध्ये पार पडला होता. यावेळी देखील महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला होता. आणि आता लाडकी बहीण योजनेचा तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम येत्या 29 सप्टेंबरला रायगड येथे पार पडणार आहे, अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यामुळे महिलांच्या खात्यात 29 सप्टेंबरला तिसरा हप्ता जमा होणार आहे. ज्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट या महिन्याचा लाभ मिळाला आहे त्यांच्या खात्यात 1,500 रुपये जमा होणार आहेत आणि ज्या महिलांना दोन्ही टप्प्यात लाभ मिळालेला नाही अशा महिलांना तिसऱ्या टप्प्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा लाभ वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे 4,500 रुपये महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत. तसेच ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरला होता त्या महिलांना या महिन्यात 1,500 रुपये मिळणार आहेत, पण त्याआधी महिलांचा अर्ज मंजूर होणे महत्त्वाचे आहे. तसेच सप्टेंबर महिन्यात ज्या महिलांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया ही 20 ते 25 सप्टेंबरपर्यंत करण्यात येणार आहे. यापूर्वी तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर तुमच्या खात्यात 1,500 रुपये जमा होतील आणि अर्ज मंजूरच झाला नाही तर महिलांच्या खात्यात या महिन्यात एकही रुपया जमा होणार नाही. त्यांना कदाचित पुढच्या महिन्यात लाभ मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये येत्या 29 सप्टेंबरला पैसे जमा होणार आहेत, अशी माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर मंडळी, आजचा आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.